दीदी, हमारे महाराष्ट्र में आके कैसे लगा? बहुत अच्छा ना? तरी मित्रमंडळी, नवीन ब्लॉगमा परत तुम्हाला एकदा स्वागत. जय आदिवासी, जय जोहार. तरी पटापट आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच आपला आदिवासीला साथ द्या आणि पुढं चॅनल जाऊ द्या आपला. तर चला, परत एक धऊ दुसरा पार्ट देखाडू तुम्हाला. तर चला बरं, निघू पुढं. आणि बराच लोकशी मनमा गेट विषयी वया की गेट कज अशा बुवा, आतानी जमानामा भारी भारी गेट बनता. पण मित्रमंडळी, गेट म्हणजे वशा कज बनाडेलं, मातीना देखाडेलं, म्हणजे आदिवासी अशा राहता. तरी मित्रमंडळ, पहिला लोक मातीना घरमा राहतात आणि बठ्ठ्या वस्तू मातीनाच बनाडवतात, त्यासाठी मातीना गेट देखाडेलं आणि मातीना कलर दिलेला. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 6 वाजग्यात आणि आता कार्यक्रम सुरू होईल. 7 किंवा 8 वाजेपर्यंत सुरू होई जाईल. सांस्कृतिक कार्यक्रम एकदम जबरदस्त कार्यक्रम राहील आणि पूर्ण राज्यना येतील, जनतेनी कला देखाडतील. तर चला बरं, आता ती देखू. तर एकदम जबरदस्त गर्दी डायरेक्ट देखा, फुल स्टेज भरेल डायरेक्ट. आणि आता कार्यक्रम होईल 8 वाजता.
आमदार नितीनजी.
तरी आसामनी दीदी येल आपला महाराष्ट्रमा. दीदी, हमारे महाराष्ट्र में आके कैसे लगा? बहुत अच्छा ना? कितना दूर है अपना गांव? यहाँ से कितना किलोमीटर? 3000. तो 3000 है, म्हणजे 3000 किलोमीटर लांबनी येलच आसामनी.
हॅलो.
तर मित्रमंडळी, आम्ही गोफन लिदाव, 100 रुपयाने गोफन. आणि पहिला लोक म्हणजे बनाडाना एक स्वतः प्रत्येकनी घरमा गोफन रावानी आहे आदिवासी लोकची. आणि काय बॅक निशाणा आणा अशा गुपिसनी, अशा आणा निशाणा दगड ये म्हटाईसनी. आणि तो दगड लांबपर्यंत जावाना, बंदूकनी गोळी निघत, पक्षी उडी जावायला पाहिजे पण त्यामुळे वावर म्हणा. अट पूर्ण लाकडी वस्तू, अट पावरी सुद्धा विकायला आणि एम काचम पावरी आहात. आदिवासी डोंगरे देवला वाजवाने त्या पावऱ्या. तर मित्रमंडळी, हो देखा, किचन सुद्धा पावरीना बनाडेल. आणि रातना 8:45 वैग्यात तरी पब्लिक भरपूर फिराईन अजून. तरी मित्रमंडळी, अठ नाश्ता भेटीन आणि गरमागरम भजी निघी राहिनी अठ. जय आदिवासी. तर मित्रमंडळी, आपला सबस्क्रायबर भेटना आणि आपला व्हिडिओ रोज देखा सुकापूरना तो. तर thank you मित्रा.
भेटीन चांगला वाटना.
Thank you, thank you. तर मित्रमंडळी, खतरनाक हत्यार देखा, एकदम जबरदस्त. भैया, ये कितने का?
अगले साल राजस्थान, ये प्रोग्राम राजस्थान में होगा।
500। कहाँ से? राजस्थान से? गुजरात से। हाँ, आप क्या बोलते इसको? धारिया. तो धारिया सांगता गुजरातना, तो एकदम खतरनाक धारिया डायरेक्ट.
जाते हैं ना।
हाँ, हाँ।
अपनी सुरक्षा के लिए रखते हैं।
बराबर, वो जंगल में रहते हैं इसके लिए।
जंगल में, हाँ। खेत में क्या अनाज बोया होता है ना, मक्कई होती है।
बराबर, बराबर।
तो कोई जानवर आता है ना, तो अपने पास ये रहे तो डर नहीं रहेगा, अपने को भी डर नहीं रहेगा।
हाँ, हाँ।
वो ये रखेंगे, तो डर के भाग भी जाएगा वो जानवर।
हाँ, हाँ। बराबर, बराबर।
अभी क्या भूंड की ज्यादा दिक्कत होती है।
हाँ, हाँ।
गांव में।
हाँ।
अनाज पूरा बिगड़ जाता है।
बराबर। और आपके उधर तो बहुत जंगल है।
ज्यादा है।
हाँ, गुजरात में बहुत है।
और अभी तो क्या, अभी चोरों भी बढ़ गए हैं।
हाँ, हाँ, आज वही तो।
अपने लिए खुद की सुरक्षा के लिए ये रखे तो वो डरे।
बहुत अच्छा।
ऐसा है।
तर एकदम खतरनाक धार्या सांगता आणि आपला
अपन जो आदिवासी का परंपरा है।
हाँ, हाँ, परंपरा है ना ये।
हाँ।
हाँ।
वो हथियार तो नहीं है, पण आपका जो संस्कृति
अभी ये मिट रहा है, धीरे धीरे मिट रहा है वो।
नहीं, वो रखना भी जरूरी है।
हाँ, नहीं, घर में तो होना चाहिए।
आदिवासी का वो पहचान है।
बराबर, पहचान है वो।
हाँ, वो तीर कमान आणि वो धारिया आपका पहचान है।
पहचान है।
आदिवासी का पहचान है।
पहचान है। तो thank you, बहुत ही बढ़िया। तरी मित्रमंडळी, तुम्हाला देखाडात धार्या सांगतो त्या साला, तर खतरनाक धार्या, कारण की ते पहिलं जंगल खूप राहना, तर ते करता त्या आदिवासी वापराना. आता त्या कमी व्हायसानात बाग बाग. पहिलं स्वतःनी सुरक्षासाठी घरोघर रावाना डायरेक्ट त्या धार्या. आणि मग बुडवाना आणि ते पाणी भराक लगेच ती एकदम चिडीसारखी वाजवतं. तर आता उभा वाजवी राही ना. जोरमा जोरमा काय पाणी भरायला नाही. हे देखा, एकदम चिडीसारखा आणि मातीना बनाडेल ते स्पेशल. <laughs> तो या देखा डॉल्फिन, डॉल्फिन मासा बनाडेल लाकूडपासून. आणि मूर्ती देखा, टोकरना मुळ्यापासून बनाडेल. यावर टोकरना मुळ्यात, तर टोकरना थड खाल मुळीना भाग तेना बनाडेल. तर मित्रमंडळी, रातना 9 वाजत आणि आता आठ आदिवासीनी झोपडी बनाडेल. तर चला ते मग काय काय वस्तू ती देखाडू तुम्हाला. तर आणि आई घरटी, आई छोटी घरटी. तर देखा मित्रमंडळी, दिवा आदिवासीचा आणि वट चुला आणि चाटू. आता या चाटू नाही, काय देखायला भेटत नाही. चाटू, चिमणी आणि लाटणी अशा. आणि पाटला आणि मडका. तर या धान्य आहेत आदिवासीचा टोटल. हे महू, मका. तर या अशा प्रकारे धान्य राहता आदिवासी लोकसा. आणि या करवत, कुऱ्हाड वगैरे. आणि या मासा माराना, अहो केकडा माराना आणि पैडा, डालखा. तर या अशा प्रकारे अठ लायलत, म्हणजे या वस्तू राहत्या बुवा आदिवासी साब. आणि अहो मासा माराना आणि या मळ्या, या पावऱ्या आणि कणगी. या कणग्या आता काय देखायला भेटत नाही, एम भात टाकेलं. तर या अशा धान्य साठवासाठी या कणग्या होत्यात पहिल्या. तर पहिलं आमना या अशा कणग्या बी होत्यात पाच सहा. आणि खलबत्ता आणि या मुसळ्या आणि लावऱ्या माराना आहे, फासा लावऱ्या माराना आणि हे कुऱ्हाड ऐट पिरासाठी आहे टोटल. तरी खूप लोक देखाले राहणार तठ आणि पूर्ण अंधार, कारण की पहिलं आदिवासी घर असा मग अंधार रावाना, लाईट रावाना नाही. तर मित्रमंडळी, तुम्ही देखनाच वयास तर पहिलं टोटल राहणीमान अशी रावानी, या अशा झोपड्या रावान्या आणि पूर्ण अंधार रावाना, त्यामुळे मग लाईट काही लाईल नाही, पूर्ण अंधारच देखाडेल. आणि याच दिवस आपी सुद्धा काढेल व्हायचं, मै सुद्धा या गोष्टी देखेल अंधाराम चिमणी रायसनी रावाना त्या, आणि तुम्ही सुद्धा देखेल वयास. म्हणजे आदिवासीचा सीन अशी आहे की या झोपड्यात समोर आणि वठ धरण, डोंगर दातरी आणि या इकडे झोपड्या या अशा घरात. तरी मित्रमंडळी, तुम्हाला रातना पूर्ण शो देखाड्या घेता. आता चला, आता पुढे जाऊ मंडपमा. तरी मित्रमंडळी, आता सांस्कृतिक कार्यक्रम चालू राहणार, तर तुम्हाला कार्यक्रम देखाडू, चला बरं.
ये जो नृत्य है, ये डोंगरिया देव के नृत्य है। डोंगरिया देव का नृत्य जो है, ये महाराष्ट्र, गुजरात, जो आदिवासी अपना समुदाय है, इसमें वो पूजा हो जाती है और ये बहुत पवित्र त्योहार होता है, बहुत पवित्र पूजा रहती है।
तर मित्रमंडळी, आता आसामना नृत्य, आसामना कार्यक्रम, या काही देवदेवताचा कार्यक्रम आहे, तर अशा सजी धजी नाचता आणि लग्न सुद्धा अशाच राहता पोशाख तेच ना. तरी मित्रमंडळी, रातना 1 वाजी ग्या आणि अजून नाची राहिनी पब्लिक अठ. तिकडं कार्यक्रम चालू, आमना कार्यक्रम देखाय ग्या आणि आता आम्ही चालनाव घर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमा, तोपर्यंत ओके, बाय.